पोलादपूर तालुक्यातील मोरसडे, देवळे, साखर, दिविल, मोरगिरी, चोळई आदी शाळांमध्ये कृष्णा कदम यांच्या वैद्यकीय मदत कक्षातर्फे शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमात विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी शुभांगी महाडिक यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांकडे वळण्याचे आवाहन केले. चंद्रकांत मोरे यांनी शिक्षणाचे महत्त्व सांगितले, तर दीपक सपकाळ यांनी मदत ही साखळीप्रमाणे पुढे सरकली पाहिजे असा उपदेश दिला. कार्यक्रमात बोलताना कृष्णा कदम म्हणाले, शैक्षणिक व वैद्यकीय मदत हे माझे कर्तव्य आहे. माझ्या कक्षातील तेराशे कार्यकर्त्यांचे हे श्रेय आहे. मला माझ्या तालुक्यासाठी एक सुसज्ज हॉस्पिटल उभे करायचे आहे आणि त्यात काम करणारे कर्मचारी देखील आपल्याच गावातील असतील. हा उपक्रम केवळ मदतीपुरता न राहता विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी करणारा ठरला आहे.
आणि पुढील शिक्षणासाठी ते मुंबई या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी बी कॉम.
माझ्या तालुक्याचं नक्कीच मी लक्ष वेधित केलेलं आहे. मित्रांनो, शिकतो जेव्हा मोरे साहेब बोलतात तेव्हा आम्ही ते भाषण किमान दोन वेळा तरी ऐकतो, कारण ते सुरुवातच तशी करतात. त्यामुळे तुम्हाला सर्वांना माझे हात जोडून विनंती राहील मित्रांनो, फक्त पुस्तक वाचल्याने, पास झाल्याने सर्व काही होत नाही, त्याच्यामध्ये स्वतःची सुद्धा कलागुण दाखवावे लागतात.
देत जावे आणि देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. आपल्याला ही मदत करणारी मंडळी जी आहे ना, ही तुमच्या आमच्यासारखी सामान्य कुटुंबातली आहे. आपल्याच कमाईतला एक दहा टक्के वाटा हा आपल्या विद्यार्थ्यांसाठी खर्च करत असतात. तुम्ही ज्यावेळी ही मदत घेत असता, ही एक जाणीव मनामध्ये ठेवा की आपण जसं आपल्याला जशी आपण मदत.
आणली नसती, जे जे हॉस्पिटलला आली नसती, तिला रक्ताची गरज वाचली नसती, तर के के आज नाव नावच राहिलं असतं, आज इतका पुढे गेला नसता. पण त्यावेळी मी मनाशी खूणगाठ बांधली, माझ्या तालुक्यातली जी भगिनी आहे ती आणली, तिचं बाळ ऑपरेशन करून काढायचं आहे, तिला रक्ताची गरज आहे. मग त्यावेळी आम्ही सगळे मिळून.
श्रीमंत तालुक्यामध्ये सुद्धा शाळा असो, अशा प्रत्येक शाळेमध्ये जवळजवळ सातशे ते आठशे विद्यार्थ्यांना ज्यांनी वाटप केलं आणि अजून कार्य बाकी आहे, ते या वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि ज्या.
ते तयार व्हायला तर सोन्याला पण आगीत जाळून काढतात ना, तशा स्पर्धा परीक्षा असतात आणि त्या स्पर्धा परीक्षांसाठी म्हणून सांगितलं, मला बोलायला लावू नका, सॉरी. आणि ह्या स्पर्धा परीक्षांसाठी तुम्हाला तयारी सातवीपासून करायची आहे. त्यासाठी कुठलाही पैसा लागत नाहीये. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं डोकं चालवायचं आहे, मेहनत करायची आहे, योग्य तो सिलेबस सांगायची जबाबदारी आमची सर्वांची.